ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
मंत्रिपद गेल्यानंतर धनंजय मुंडे मोठ्या अडचणीत सापडणार, राजकीय भवितव्य अंधकारमय होणार. मंत्रिपदाचा राजीनामा दिल्यानंतर धनंजय मुंडे यांच्या अडचणींमध्ये आणखी वाढ होण्याची शक्यता. संतोष देशमुखांच्या हत्येचं मूळ कारण असलेल्या अवादा पवनचक्की खंडणी प्रकरणात धनंजय मुंडेंचा सहभाग असल्याचा आरोप सुरेश धस यांनी केला आहे. धनंजय मुंडेंच्या सातपुडा या शासकीय निवासस्थानी आवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांसोबत धनंजय मुंडेंची बैठक झाल्याचा दावा सुरेश धस यांनी केला. या बैठकीत दोन कोटी रुपयांच्या खंडणीबाबत चर्चा झाल्याचा दावा सुरेश धस यांनी केला. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनीही खंडणी प्रकरणात धनंजय मुंडेंचा सहभाग असेल तर त्यांना सह आरोपी करण्याची मागणी केली. आवादा कंपनीच्या खंडणी प्रकरणात स्वतंत्र गुन्हा दाखल झालेला आहे. त्यामुळे खंडणी प्रकरणातही धनंजय मुंडे अडचणीत येण्याची शक्यता. आवादा कंपनीकडून खंडणी वसुली केली जात होती. त्या खंडणी प्रकरणात आवादाच्या साईटवरील सुरक्षा रक्षकांना मारहाण करण्यात आली. या मारहाणीला झालेल्या विरोधातून संतोष देशमुखांची हत्या झाली. या खंडणी प्रकरणात धनंजय मुंडेंचा सहभाग आढळल्यास त्यांचं राजकीय भवितव्यही अंधकारमय होण्याची दाट शक्यता आहे. दरम्यान संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडेंना सहआरोपी करण्याची मागणी विरोधकांकडून करण्यात येत आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणाचे फोटो समोर आल्यानंतर विरोधक चांगलेच आक्रमक झाले. वाल्मिक कराड धनंजय मुंडेंचा निकटवर्ती असल्यानं या प्रकरणात त्यांचाही संबंध असल्याचा आरोप विरोधकांकडून करण्यात येत आहे. या प्रकरणात धनंजय मुंडेंना थेट आरोपी करा अशी मागणी संजय राऊत यांनी देखील केली.